भावांनो, आनंदाची बातमी आहे, एक नवीन जागा आलेल्या आहेत त्या सांगतोय. एकदा सगळ्यांनी लवकरात लवकर जॉईन करा. टिप्पी टिप्पी कार्यक्रम चालू करतो. मगा जस्ट लाईव्हला येऊन सांगितलं होतं बाबा ह्या वॅकन्सी या टायमाला येणार आहे, शॉर्ट नोटीस आले. ठीक आहे, चला एकदा लवकरात लवकर लिंका शेअर करा. कडक न्यूज आहे भावांनो, असला वाईट बातम्या आपल्याकडे नाही तर चांगल्याच बातम्या असतात दादा. हा, आवाज येतोय यूट्यूबला, इन्स्टाला सगळ्यांना आवाज येतोय? एकदा कमेंट करा बरं, लवकरात लवकर कमेंट करा जरा. नितीन आवाज येतोय? करुणा, नवनीत आवाज येतोय सगळ्यांना? इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक, लवकर लवकर बोला जरा. सगळ्यांना आवाज क्लिअर आहे? जरा माहोल करा यार, एवढी मोठी वॅकन्सी आली दाद्या. काय सर आत्ता काय लाईव्ह आहे? गुड न्यूज आहे म्हणून तर सांगायला लागलोय ना. एकदा लिंका शेअर करा यार, लिंका शेअर झाल्याशिवाय मजा येत नाही. दोन मिनिटं, वॅकन्सी भारी आहे त्या, हळूहळू पोरं जॉईन व्हायला लागले दादा. हा बिभीषण सांगतोय दादा, सगळं सांगतोय, थोडा धीर धर, सब्र का फल मीठा होता है. ओके, काय पोरं थंडीत गारटली का काय? युट्यूबला आवाज तर क्लिअर आहे ना? बघा, आता तुम्हाला मी दुपारी सांगितलं होतं की एन टी पी सीच्या नवीन जागा म्हणजे स्टेशन मास्टर, गार्ड वगैरे त्याचे वॅकन्सी आहेत ना दादा. अजून दादा अंडर ग्रॅज्युएटचे पेपर सात ऑगस्टला आहेत, बरोबर आहे. नवीन वॅकन्सी आहे ना दादा, तुम्हाला म्हणलं होतं ऑगस्टमध्ये वॅकन्सी येणार आहे रेल्वे एन टी पी सीच्या, बरोबर आहे. रेल्वे एन टी पी सीच्या ज्या नवीन वॅकन्सी आहेत ना दादा, त्याचं फॉर्म भरायला कचकाटून वॅकन्सी आली. हां, जी मागचा आता तुम्ही आता ग्रॅज्युएशनवरचा पेपर दिला ना, त्याचे अजून सी बी टी टू व्हायचे, त्याच्या अगोदरच रेल्वेनं काय केलं दादा, नवीन व्हॅकन्सी टाकली. म्हणजे स्टेशन मास्टर, गार्ड ह्या सगळ्या वॅकन्सी. जे अंडर ग्रॅज्युएट आहे ना दादा, जे आता सात ऑगस्टला पेपर आहे, त्याची नवीन वॅकन्सी आहे ना दादा, सप्टेंबरमध्ये येणार. दुपारी मी तुम्हाला सांगून ठेवलेलं आहे सगळ्या गोष्टी, ठीक आहे. आज संध्याकाळी व्हिडिओ बनवायचा आहे त्याच्यावर इन डिटेलमध्ये. बोला लवकर, संध्याकाळी डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगू सर्व. हां, त्याचं क्वालिफिकेशन काय असणार आहे, कुठल्या कुठल्या पोस्ट आहेत, जागा किती आहेत, फॉर्म भरायला कधीपासून चालू होतोय. त्यामुळं railway पेटली. तुम्ही पेटताय का नाही मला माहीत नाही आता, पण railway तर निबार पेटलेले भावांनो. त्यामुळं अभ्यास कोणाचा बंद असेल दादा, सात ऑगस्टपासून अंडर ग्रॅज्युएटचा पेपर, तीस ऑगस्टला नवीन जागेचं फॉर्म. अंडर ग्रॅज्युएट आहे का दादा, अंडर ग्रॅज्युएट पण आहे ना, तो नियर बाय सप्टेंबरमध्ये वॅकन्सी येणार आहे. व्हिडिओ पाहिजे का एकदा कमेंट करा. हे आपला नॉर्मल व्हिडिओ आहे, इन डिटेलमध्ये पूर्ण सगळं सांगून बनवायचं आहे सर ते. अरे नाही सिद्धेश्वर, आपल्याकडे फेक बातम्या नसतात रे कधी, फेक बातमी शक्यच नाही आपल्याकडे कधी. हां सर, गायकवाड सरचा आवडता विद्यार्थी. ए तुझ्या तर आईला घोडे लावले केळ्या. हम्म बनवू मग संध्याकाळी किती वाजता दादा? जे साडेआठ वाजताचं लेक्चर आहे ना दादा, साडेआठ वाजताच्या लेक्चरमध्ये इन डिटेलमध्ये तुम्हाला जाहिरात सांगतो दादा. त्यामुळे सगळ्यांनी तयार राहा, अभ्यासात कमतरता पडू नका. स्टेशन मास्टर गार्डच्या नवीन वॅकन्सी आलेत. मी टेलिग्रामला जी शॉर्ट नोटीस आहे ना दादा, जे आलेले मी तुम्हाला टेलिग्रामला पाठवून दिले, कळते? हां, त्यामुळे अजून कोणी टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. पूर्ण शॉर्ट नोटीस पाठवली, त्याचा सिलेबस काय आहे, तुमचं क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तुमचं वय काय लागणार, इन डिटेलमध्ये सर्व सांगतो. ठीक आहे बाबांनो, त्यामुळे संध्याकाळी साडेआठ वाजता आहे ना, सगळ्यांनी आपल्या चॅनलला बरोबर सर मी आधी हिंदीतून केलं पण मला तुमचा क्लास नव्हता, आता असं कवर करू. सर मी आधी हिंदीतून केलं. सिद्धेश्वर काय होत नसतं त्याला, काय प्रॉब्लेम नाही, नका टेन्शन घेऊ. पोलीस भरतीचं भाऊ आता ते एक व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलाय दादा. कसं असतंय तुम्हाला सांगितलं ना, पोलीस भरती ऑक्टोबरपर्यंत निघत नाही. मी आत्ता पण सांगतो, कुणी किती व्हिडिओ बनवू दे, रिअल रिअल आहे दादा. कळते कळते तुम्हाला? ऑक्टोबरपर्यंत पोलीस भरती शक्यच नाही. पहिल्यांदा वन विभाग, तलाठी, railway एन टी पी सीचं बघा अगोदर, बाकी सगळं जाऊ द्या. आता डॉक्युमेंट वगैरे सगळं तुम्हाला सगळं सांगतो, डॉक्युमेंट वगैरे मागच्या वेळेस कोणी फॉर्म भरला नसेल किंवा काय झालं असेल तर ती रिस्क आता यावेळेस नको. त्यामुळे संध्याकाळी ज्याचं बाबा म्हणजे अंडर ग्रॅज्युएट बारावी असू दे, दहावी असू दे किंवा ग्रॅज्युएशन असू दे, जी रात्री माहिती सांगतो ते ग्रॅज्युएशनवरचे दादा, ठीक आहे. बारावीवाल्याने कधी फॉर्म त्यांचा फॉर्म येणार आहे, तर ग्रुप डीचं कधी येणार आहे ते पण तुम्हाला सांगून ठेवतो. हां हां टेक्निशियनच्या जागा ऑलरेडी निघाले दादा. आणि पहिली गोष्ट दादा, पेपर मराठीमधनं आहे, त्यामुळे हिंदीमधनं अभ्यास करायची गरज नाही भावा. तुला पुस्तकं पण मराठीमधनं आहे, तर मास्तर शिकवणार पण गायकवाड मास्तर हिंदी म-, मराठीमधनं आहे, त्यामुळं हिंदीच्या नादी लागू नका, कन्फ्यूज होऊन जायचं. त्यामुळं आपले आपल्या भाषेमधनं केलेले कधी पण गोष्टी चांगल्या, एक मला वैयक्तिक वाटतं. ठीक आहे, संध्याकाळी नक्की व्हिडिओ बनवायचा, एकदा कमेंट करून सांगा दादा. हा आली नितीश, काय कमी नाही रे आपल्याकडं असं. हा I T I वाल्यांचं पण सांगतोय दादा. हा एकदा कमेंट करून सांगा. बोलो जल्दी जल्दी. हो बनवा. ठीक आहे, टिप्पी टिप्पीत चालू करतो आज संध्याकाळी साडेआठला. म्हणून म्हणतोय रेल्वेला सोडू नका दादा, रेल्वेत काही गर्दी नाही दादा, railway मोकळी आहे, फक्त तुम्ही तयारी वर बसायची ठेवा. कळते? सर लेडीजसाठी कोणत्या जागा आहेत? अरे तुम्ही कुठला गैरसमज यार, लेडीजसाठी सगळ्याच जागा असतात ना, स्टेशन मास्टर असतं, गार्ड असतं, ए एल पी असतं, सर्व जागा असतात. हां सर तुमचा टेलिग्राम चॅनलचं Gaikwad academy म्हणून टाका दादा. हां एकवीसशे रुपयाला बॅच, ए ए ती एकशे नव्याण्णव वाली बघा जरा, एकवीसशे रुपयाला बॅच आहे. आईला मी जर एकवीसशे रुपयाला बॅच जर ठेवले असते तर दादा कसला पैसा झाला असता. एकशे नव्याण्णव. जाऊ सोडा बाबा, जाऊ दे, दुःख लय होते एकतर पैशाचा विषय काढल्यावर. बरं ठीक आहे, चालेल. संध्याकाळी साडेआठला व्हिडिओ बनवू या, संध्याकाळी साडेआठला व्यवस्थित करू. नवीन वॅकन्सी आले आत्ता सांगायलोय, नवीन वॅकन्सी द्या, सगळ्यांनी नवीन फॉर्म भरायचे. ओके, अभ्यास तर चालूच आहे, तोच अभ्यास आहे, काही चेंजेस नाही. ओके भाऊ, एकदा व्हिडिओ लाईक करा, जरा खुश तर व्हा ना दादा, जिंदगीत एकदा तर खुश व्हा लागा.
हां सर, एन टी पी सीच्या पुस्तकाचे प्राईस काय? चारशे रुपये दादा. ठीक आहे. काय यार तुम्ही पण. हां, येस येस, ऋतुजा बनवून देतोय, फोल्डर वगैरे बनवून देतोय. ठीक आहे, अभ्यासात फक्त बंद पडू देऊ नका. हा ऋतुजा फोल्डर बनवून देतो, नको टेन्शन घेऊ. हां, मी तर खुश आहे दादा, खूप जास्त खुश आहे. संध्याकाळी साडेआठ वाजता डिटेलमध्ये सांगतोय दादा. हां सर, सुरुवातीला सर आपल्या चॅनलची गाणी वाजवा. येस येस दादा, सगळ्यांना वाजवतोय. सगळ्यांनी काय करायचं आहे दादा, साडेआठ वाजता यायचं. ओके. हा मोनिका स्टेशन मास्टर गार्ड वगैरे आहे. संध्याकाळी साडेआठ वाजता मी इन डिटेलमध्ये सांगतो. ओके, धन्यवाद. भेटूया साडेआठ वाजता.